नमस्कार, आज आपण मकर संक्रांती विशेष तिळाची कुरकुरीत चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. tilachi chikki चिवट न होता कुरकुरीत होण्यासाठी गुळाचा परफेक्ट पाक कसा तयार करायचा आणि तो अगदी सोप्या पद्धतीने कसा चेक करायचा हे अगदी मी ट्रिक आणि टिप्ससहित इथे सांगितलेले आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. नमस्कार, मी श्रुतिका, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. tilachi chikki बनवण्यासाठी मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी हे मी गावरान तीळ घेतलेले आहे, तर तुम्ही कुठलेही घेऊ शकता. इथं मी विदाऊट पॉलिश तीळ घेतलेले आहे. तर बघा, हे असे मी तीळ घेतलेले आहे आणि त्यानंतर एक वाटी बारीक करून घेतलेला गूळ घेतला. तर प्रमाण हे मी दोन्ही एकाच वाटीने घेतलेले आहे, तर हे परफेक्ट प्रमाण चिक्कीसाठी आहे. गुळाचा पाक बनवायच्या अगोदर मी पोळपाटाला तूप अशा प्रकारे ग्रीस करून घेतलं. तर मी आज पोळपाटावरती चिक्की बनवणार आहे. तर गुळाचा पाक बनवण्याआधीच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची, जेणेकरून पाक झाल्यानंतर खूप घाई होत नाही आणि गडबड होत नाही. तर बघा, मी पूर्ण पोळपाटाला छान मस्त ग्रीस करून घेतले आणि लाटण्याला सुद्धा अशाच प्रकारे ग्रीस करून घेतलं, जेणेकरून आपण चिक्की लाटताना ती आपल्या लाटण्याला आणि पोळपाटाला चिटकणार नाही. तुम्ही ताटामध्ये सुद्धा करू शकतात, पण शक्यतो पोळपाटावर केलं तर ते चिटकत नाही. आता कढईमध्ये हे पी पांढरे तीळ टाकून घेऊया आणि मंद आचेवरती हलकासा कलर बदलेल तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तर मंद आचेवरतीच आपल्याला हे सतत असे हलवत राहायचे आहे. आणि मोठ्या गॅसवरती तुम्ही केले तर हे तीळ करपू शकतात आणि आपल्या चिक्कीची चव बदलू शकते. या ठिकाणी चार ते पाच मिनिट झालेले आहे आणि मंद आचेवरती हलकासा कलर बदलेल असे हे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता चिक्कीसाठी पाक बनवून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी साजूक तूप एक चमचा टाकून घेतले आणि छान मस्त हे तूप आता विरघळून घेऊया. तर तूप छान विरघळले. आता त्यामध्ये आपण एक वाटी बारीक केलेला गूळ घेऊ टाकूया. तर हा गूळ मी साधाच वापरलेला आहे, चिक्कीचा वगैरे वापरलेला नाही. आता मंद आचेवरती हा गूळ आपण विरघळून घेऊया. या ठिकाणी आपल्याला गुळाचा छान पाक करून घ्यायचा आहे. तर अगदी दोन मिनिटांमध्येच हा गूळ छान मस्त मंद आचेवरती विरघडला आहे. तर यामध्ये अजिबात गुळाच्या गुठळ्या ठेवायच्या नाही. आता गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही, मंद आचेवरतीच हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा.
गूळ वितळल्यापासून दोन मिनिटं झालेली आहे आणि गॅस हा मंदच आहे. मंद गॅसवरतीच हा पाक मी शिजवून घेतलेला आहे आणि पाकाला छान असा थोडासा फेस आलेला आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण हा पाक चेक करून घेऊया. त्यासाठी आपण थंड पाण्यामध्ये एक दोन थेंब गुळाच्या पाकाचे टाकूया आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याची गोळी झाल्यानंतर जर त्याचा आवाज असा टन आला तर समजावं पाक झाला. तर आता मी तुम्हाला आवाज ऐकून दाखवते. आणि बघा, हाताने तोडल्यानंतर त्याचे लगेच तुकडे होतात, म्हणजे चिवट होत नाही. याचा अर्थ आपला पाक शिजलेला आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि यामध्ये भाजलेले पांढरे तीळ टाकून घ्यायचे आणि प्र-, अशा प्रकारे हे पांढरे तीळ या पाकामध्ये छान मस्त मिक्स करून घ्यायचे. तर एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. तर तुम्ही बघा, छान मस्त हे तीळ यामध्ये छान परफेक्ट प्रमाणात असे मिक्स झालेले आहेत. आणि ही कृती खूप पटापट करायची आहे, नाहीतर तुमचा पाक कडक होईल आणि त्याची चिक्की लाटल्या जाणार नाही. तर गॅस अजिबात चालू करायचा नाही, बंद गॅसवरतीच आपल्याला ही कृती करून घ्यायची आहे. आता छान मस्त हे तीळ मिक्स झालेले आहे आणि आपले छान हे सारण तयार आहे. आता आपण तूप लावलेल्या पोळपाटावरती हे सगळे सारण ओतून घेऊया. ही कृती खूप फास्ट करायची आहे, हे नेहमी लक्षात ठेवा, नाहीतर तुमची चिक्की बरोबर होणार नाही. तर बघा, पटकन मी हे मिश्रण अशा पोळपाटावरती टाकून घेतलं आणि याला एका वाटीला किंवा ग्लासला कुठल्या तरी चिप्पट वस्तूला तुम्ही तूप लावून घ्यायचं आणि त्याच्या साहाय्याने हे मिश्रण असे पसरवून घ्यायचे. तर सुरुवातीला मी जो सराट्याने मिक्स केलेलं त्यातनेच हा स पसरवून घेतलं आणि नंतर बघा एका वाटीला खालून मागच्या साईडने तूप लावून घेतलं आणि अशा प्रकारे हे मिश्रण पसरवून घेतलं. तर ही कृती खूप पटापट करायची, नाहीतर तुमची चिक्की तशीच राहील आणि लाटल्या जाणार नाही. तर सुरुवातीला थोडंसं हे वाटीला चिटकतं, नंतर अगदी तीन चार सेकंदाने छान मस्त आपल्याला ही लाटल्या जाते. तर बघा, नंतर मी लाटण्याच्या साहाय्याने छान मस्त तिला अशी गोल गरगरीत लाटून घेतली. तर बघा, तूप लावल्यामुळे लाटण्याला आपली चिक्की अजिबात चिटकलेली नाही. तर हे मिश्रण गरम गरम असतानाच लाटून घ्यायचं आहे आपल्याला, थंड झाल्यानंतर हे आपल्याला लाटता येत नाही. आणि आपल्याला मध्यम अशी जाळीची मी ही चिक्की बनवलेली आहे, खूप पातळ अशी सुद्धा नाही बनवली, जशी मार्केटला भेटते त्या साईजमध्ये मी ही चिक्की लाटून घेतलेली आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने या चिक्कीचे छान मस्त पाहिजे त्या आकारात काप करून घ्या. तर लक्षात ठेवा, ही सगळी कृती आपल्याला गरम असताना चिक्की करायचं आहे. तर थंड झाल्यानंतर तुम्हाला पाहिजे त्या आकारात ही चिक्की कट करता येत नाही. तर लक्षात ठेवा, ही प्रोसेस फक्त गरम असतानाच करू शकतात. तर बघा, पाहिजे त्या आकारात मी याचे छान मस्त काप. तर वीस ते पंचवीस मिनिट हे चिक्की मी थंड व्हायसाठी ठेवून दिली आणि बघा आता वीस ते पंचवीस मिनिटानंतर किती छान मस्त चिक्की निघालेली आहे. तर अगदी सहज निघते, मी यात घालून तूप लावल्यामुळे ही चिक्की लगेच निघते. तर बघा अशी सुरेख अशी ही चिक्की तयार झालेली आहे. चिक्की गरम असताना सुरीने आपण काप मारल्यामुळे बघा कसे सहज त्याचे काप पडलेले आहेत. तर असे छान सगळे मी काप असे तुकडे चिक्कीचे काढून घेतलेत आणि सगळे असे माझे पटापट निघाले आणि चकचकीत अशा सेम मार्केटला मिळतात तशा ह्या चिक्की तयार झालेली आहे. तर बघा किती सुरेख झालेले आहे आणि एकदम कुरकुरीत झालेले आहे, अजिबात चिवट झालेली नाही माझी चिक्की. तर तुम्ही सुद्धा या संक्रांतीला करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. जर माझी रेसिपी आवडली नसेल तर ती का त्यामध्ये तुम्हाला काय आवडलं नाही ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. पुन्हा एकदा संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.